वाल्मिक कराडने परळीमध्ये 25 जणांची हत्या केली असा दावा कासले यांनी केला. फरार कृष्णा आंधळेचा खून झाला, त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत असं कासले यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर पुन्हा बीडमध्ये एकदा खळबळ उडाली आहे. PSI Kasle यांच्या खळबळजनक दाव्यामुळे बीडमधलं वातावरण पुन्हा तापण्याची शक्यता आहे. कासले यांनी कोणकोणते दावे केले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. सर्व प्रेक्षकांचं आपल्या न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. वाल्मिक कराडने परळीमध्ये कमीत कमी 25 जणांची हत्या केली आहे. आता आणखी एका 14 वर्षीय मुलाचा खून झाला आहे असा धक्कादायक दावा बडतर्फ PSI Ranjit Kasle यांनी व्हिडिओच्या माध्यमातून केला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे कुठे आहे, त्याचा खून झाला आहे की काय, असेही कासले यांनी म्हटलं आहे. मला दिल्लीतील एका लॉजमधून उचलण्यात आलं, गृहमंत्र्यांनी बोलावलं, माझ्या जीवाला धोका आहे असे सांगून मला अटक करण्यात आली आहे. माझ्या बॅग गायब झाल्या, त्यातील पेपर गायब झाले, त्यातील पुरावे, पेन ड्राईव्ह सगळं काढून घेतलं. त्यामध्ये परळीमधील कांडाचे पुरावे होते, फरार कृष्णा आंधळेचे देखील पुरावे त्यामध्ये होते. कृष्णाचा खून झाला आहे की काय हे सगळं आता मी पुराव्यानिशी बोलणार आहे. सरकारने माझे खोटे गुन्हे परत घेतले तर मी पुरावे द्यायला तयार आहे असे रणजित कासले यांनी म्हटलं आहे. वाल्मिक कराडने परळीमध्ये कमीत कमी 25 जणांची हत्या केली आहे. काहींचे तुकडे करून नदीमध्ये, तळ्यामध्ये टाकले असतील, काहींना बॉयलरमध्ये टाकले असेल. तो मला आजही त्रास देतोय, जेलमधून फोन करतोय. माझ्याकडे आणखी एका हत्येचे पुरावे आहेत जे मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. एका 14 वर्षाच्या मुलाची हत्या कशा प्रकारे झाली ते दाखवतो, फोटो आहेत माझ्याकडे असा दावा बडतर्फ कासले यांनी केलेला आहे. रणजित कासले व्हिडिओमध्ये पुढे बोलताना म्हणतात, महादेव मुंडे हत्या प्रकरणादरम्यानचे SP आणि वाल्मिक कराडचे कॉल डिटेल्स चेक करा, तेव्हा कळेल खरा आरोपी कोण आहे. तत्कालीन SP Nandkumar Thakur आणि वाल्मिक कराडचे दिवसातून 10 कॉल व्हायचे. SP office आणि पोलीस स्टेशन वाल्मिक कराड चालवायचा. सायबर टीम मधल्या कोळी मॅडम सोबतच्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये तो म्हणतोय, मी बाप आहे यांचा, बघा त्याची दहशत आणि किती विकृती होती ते. दरम्यान रणजित कासले यांनी वाल्मिक कराडचे जे काही खळबळजनक दावे केलेले आहेत त्यानंतर पुन्हा बीडमध्ये वातावरण तापण्याची शक्यता आहे आणि पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये खळबळ उडालेली आहे. रणजित कासले यांनी केलेल्या दाव्याबद्दल आपलं काय मत आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.